ईद आली पाहिजे. चल मस्त मस्त. बाबा बाबा परलं गोलांडा घातल्या. ऐका तयारी. हे भांगडी झाल्या, भांगडी झाल्या, बॅटिंगला भांगडी झाल्या. या असा ट्रॉफी घेऊन आले जसं काही यांनी वर्ल्ड कप जिंकून आणले. मंडळी, मी फोर्टी प्लस ऐकले, मला फिफ्टी प्लस ची टीम दिसत. ही निश्चित जोरू डोल्या टाळ्या वाजवाला.
गाईज, बघू शकता तुम्ही, दोन बॉला दोन छक्क्या मारून त्यांनी सामना जिंकवलेला आहे.
बॅट्समॅन बस. आता यांचीच भीती आहे काय? यांचा चेहरा पण कसं कुकार ना. ये- त्याची सायकल आहे.
रुद्रराजचा कॅप्टन तयार आहे, मी तयार आहे, पण विनायक सरांची गांगल झालेली आहे.
आणि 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 झालेला आहे. ही बघा आमची टीम, आमच्या टीमने जिंकलेला आहे प्रथम पारितोषिक. ओ एकविरा माते की. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, जसं की तुम्ही टायटल आणि थंबनेल बघितलं असाल, आपल्या गावात सुरू होते वडवली प्रीमियर लीग म्हणजेच व्ही पी एल दोन हजार पंचवीस पर्व पर्व दुसरे मला वाटतं. सो आता पटापट निघूया आणि आता प- कारण खूप लेट झालंय, डायरेक्ट ग्राउंडवरच भेटूया आपण. चला, पहिले ब्रेकफास्ट करू आणि ग्राउंडवर भेटू. मंडळी, ब्रेकफास्ट आपल्याला आलेला आहे, सँडविच आहे आणि आतमध्ये कसलं तरी स्टफिंग आहे, बघू शकता तुम्ही, काहीतरी आहे आतमध्ये, गरम आहे. सो आता भेटूया पटापट आपण खाऊनच. चला ना मंडळी, मी निघल्याच ना आपल्या समोर भेटलेला आपला कॉम्पिटिटर. अजून टी शर्ट आम्ही घातले नाही, कारण टी शर्ट आम्हाला एक तिकडेच देणार सगळ्यांना. सो आता आमचा कॉम्पिटिटर भेटले. भाई, आमच्या समोर येऊ नको.
तुम्हाला असंच हरवू आम्ही पाच वरील, जसं जसं तुम्हाला तीस रनापर्यंत रोखायचं आहे असं.
मागच्या वर्षी कोण जिंकले आठवत असेल जरा माझे ब्लॉग चेक कर. आदेश पाटीलची टीम मागच्या वर्षी जिंकलेली आहे.
दोन दोन सेंचुरी मारलेला मागच्या वर्षी.
हा, आणि या वर्षी पण माझ्या पाच सेंचुरी मारचा विचार आहे, पण आता बघूया कसं काय ते होतं ते. मॅच असते आमची तीस बॉलांची, त्यांच्या पण मी एकोणतीस बॉल खेळून सेंचुरी मारेल.
तुला उतरवतील का तो महत्वाचा प्रश्न आहे.
भाई, सगळं व्यवस्थित करू. सो आता भेटूया आपण डायरेक्ट ग्राउंडवरती, ऑलरेडी खूप लेट झाले.
चला.
चला. तुझ्या टाळ्या वाजव ना. जय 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 शिवाजी, जय शिवाजी, जय मातरम. जय.
शिवाजी महाराज के जय, जय शिवाजी. मंडळी मी राहिलो आले आले लागे डायरेक्ट आपलं पूजन भेटलेलं आहे. ही निश्चित जोरू डोले टाळ्या वाजवाला. जय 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 मल्हार. आणि मंडळी मंडळी महाराष्ट्राच्या आराध्य देवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आम्हाला आज आम्ही खेळायला सुरुवात करत आहोत आमच्या वडवली प्रीमियर लीगला. मंडळी मी फोर्टी प्लस ऐकले, मला फिफ्टी प्लस ची टीम दिसत. काय नीलकंठा काय बोलला, कोण आहे तुझ्या टीमीन? सगळी शेतकरी वारी असं टीमचं नाव आहे मंडळी यांचं. आमची टीम कुठे आहे? आला आमची एक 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 कवसाला लागतील आता, तेव्हा भेटेल दर्शन. काय आपला फोटोशूट फोटोशूट काय आहे का नाही? टीम आले भगवे वादल. हा तोडफोड आहे. आकाशी कलर आली, आकाशी कलर. ही टीम डेंजर दिसत मला. विराट कोहली बी आहे भैया यान पहिल्या स्टार्टिंगलाच. आपल्या टीमीने सगळी पोरं आली ना मंडळी, आता जेवढ्या त्याच्यानं फोटोशूट करायला घेतले. आता ही एक टीम आहे. यान काही सगळं बारीकले दिसतं काही, सगळं बारीकले दिसतं काही. आला आला एक राहिला, एक आला. अर्ध झाला मंडळी, अजून सुरुवात आहे ना, आले नाही सगळे टीम मेंबर. सो आता जेवढंच घ्या सगळ्या टीमी नंतर आता आमची बारी आले फोटोशूटची, कारण आमचं फिल्डरच नाही आलं. मोजून दोन तीन जण दिसतात मला इथं. तवरी ए रोशन भाऊ आले ना, बरं झालं ना आपलं बी. या लवकर फोटो काढायचा आहे ना. ही आमची टीम बघा, सगळी गवसून गवसून आणल्या.
आम्हाला आता पहिले मॅच जिंकायचीच आहे काही पण करून.
अरे पहिली मॅच जाऊ दे, आपला फोटो काढायला फिल्डर नाही दिसत.
मंडळी आहे शेवटची पाचवी टीम रुद्राज इलेव्हन आणि त्यात आहे आदेश पाटील, तुम्ही बघू शकता.
पहिले टॉस सोडून घे, नंतर ट्रॉफी ना तिकडे. असा ट्रॉफी घेऊन आले जसं काही याने वर्ल्ड कप जिंकून आणले.
माझ्या हाताने आली म्हणजे झाली फिक्स ट्रिपल वन फायनल.
आणि पहिली मॅचची सुरुवात करायचं आहे.
काय रे मा- काय माग ना थांबले मी काय आताच बोल फिल्डिंग. हा, तर मंडळी आता आमची बॅटिंग आहे. बघू आता भेटू बॅटिंगला. पण जोडी चाललेली आहे मंडळी मैदानात. दोघंच केला रे, विकेट टाकू नका, नाही तर मग माझं पक्क सिक्स मारायला लागतील मला.
तुला का उतरा
माझ्यावरती भारी आणणार का? चला मंडळी. ना मंडळी, अशा रीतीने आम्ही पहिली मॅच जिंकलेली आहे आमची. खूप लो स्कोर होता. किती होता रे आपला स्कोर? एकोणचाळीस. पाच वरीत फक्त एकोणचाळीस डिपेंड करायचे होते आम्हाला. आम्ही एकोणचाळीसच मारले होते. आ, म्हणजे होप्स होती. हा, बॉलिंग आम्ही शिकवली मंडळी.
तू लकी.
हा?
तू लकीच.
मी लकी नाही. तर मंडळी, कशी आहे आमची जिम? हा,
ये याची घे, याची घे बॉलरची.
या बॉलरनी काय केला?
मी बोलतो त्याला.
हा.
काय केलं तू बॉलिंगला परफॉर्मन्स मला सांग.
नेमकी डॉट नाही, स्टंप अटॅक करायला गेले होतो.
श्री नारायणदेव प्रतिष्ठानचा मेन बॉलर, तुला एक एक सिक्स मारला साईने, एक सिक्स मारला जयेशने, बरोबर आहे. मग तुला अजून काय वाटतं?
स्ट्रायकर बॉलर आहे.
आमचा वडवली गावचा स्ट्रायकर बॉलर असा.
बॉलिंग बेकार पडली आणि स्टंप मध्ये हिटिंग करायला गेलो म्हणून बॅटिंग आली.
मग आता याच्या पुढे पण बॉलिंग बेकारच टाकायची.
नाही नाही आता
पण काही असो, जिंकलो आम्हीच राहुलदा. बस, आम्हाला जिंक- जिंकणं महत्वाचं आहे. परफॉर्मन्स आमचा आम्ही करू. कामगिरी केली भाई, बेकार जिंकलो आम्ही. हे कसं सिक्स मारलं रे मी? मंडळी, पहिली मॅच आम्ही जिंकल्या नंतर आमची आलसा अजून आमची मॅचच लागेल दुसरी. भरपूर वेळ झाला. आमचा एक फिल्डर बघ कसा बसले कुरमुंडी घालून. भाऊ, आपली मॅच आहे आता, तू काय असं
एक तर जिंकले आपण, आता जिंकायची नाही.
करतो? ते आलसावलं फिल्डर आपलं कॅप्टन बी आलसावले.
बेकार सोय केली ना आपल्या ओनरने, पुरा खाऊन खाऊन बहुत झाले आता. आदेश पाटील आता ओपनिंग करत आहे. बघूया आता मॅच जिंकून येतं का. आदेश पाटील एक पण बॉल नाही लागत बॅटीला. गेले ओपनिंगला. आबा आता बघूया काय करत.
तारीफ कर, तारीफ.
मारा तो सिक्स मारलेला आहे याच्या आधीचा बॉल.
गाईज, बघू शकता तुम्ही, दोन बॉला दोन छक्के मारून त्यांनी सामना जिंकवलेला आहे आदेशजी पाटील.
धन्यवाद मंडळाभारी. मंडळी, टोटल सात टीमी होत्या आपल्या. सकाळी तुम्हाला पाच दाखवल्या आणि सहावी टीम आहे ही बघा, नाजुका कंस्ट्रक्शन. यांचं फिल्डर बघा फक्त तुम्ही, सगळं तऱ्हेतऱ्हेचं फिल्डर आहात. हे बघा, हे बघा यांचं फिल्डर नाजुकावाल्यांचं. नाही, एक शेवटची सातवी टीम आहे ही फिफ्टी फिफ्टी ब्रदर्स. ही टीम पण बघून घ्या तुम्ही. डेंजर डेंजर फिल्डर आता सगळा.
अख्ख्या गावाला उत्सुकता होती, अख्ख्या गावाला उत्सुकता होती आमची मॅच कधी लागेल.
काय काय हे ट्वेंटी प्लस पण नाही वाटत मला, त्यांचा डायरेक्ट बघून सिक्स्टी सेव्हन्टी प्लस वाटत.
हा एक नंबर, एक नंबरचा प्लेअर आहे आमचा. त्या काळातला बॅटिंग पण भारी आहे, बॅटिंग पण भारी आहे.
काय बॉलिंग भारी आहे पण त्या काळात, त्या काळातली बॉलिंग. सो अशी सगळी टीम आहे मंडळी. भाऊ, हे यांचा ओनर, ओनर दाखव यांचा ओनर. यो इथं ओनर बघायला आले. फिल्ट पलटी मार ना पलटी. यो बघ कल्पेश माझं भैर ओनर आहे. जिंकला हो कुठं जिंकला वा? ए जिंकला एकवीर आहे तुम्हाला. आईला जिंकल्या एकवीर आहे तुम्हाला कल्पेश भोईरकडून. हा जिंकून या जिंकून या. आणि ही गेले बिल्डिंगला नाजुकावाला. साधा भेटूया पुढं. काय म्हणता
आज आता आमच्या अजय अजयला मॅन ऑफ the match भेटलेले आहे, पण मला दोन वर्षानंतर, पण मला असं वाटतं मला भीती फक्त दोन टीमचीच आहे, फिफ्टी फिफ्टी ब्रदर्स आणि नाजुका कंस्ट्रक्शन.
दोन दोन वर्षानंतर
या यांची शेतकऱ्याची बी भीती होती, पण ते आमचा सामना आकाडाकीचा झाला.
शेतकरीवाल्यांची पती भीती मोडली आम्ही. आता यांचीच भीती आहे काय?
आता यांची फिफ्टी फिफ्टी
यांचा चेहरा पण कसं कुकार आहात ना, यांना घाबरतील नाही तर काय होते?
फॅकल्टी म्हणले दोघं तरी
यांची पोटा बघूनच घाबरतील ना. तुम्ही बघला असेल चार रन धावलेला पाच पाच सहा सहा रन धावता आमच्या इकडं. डेंजर टीम आहे ग्रीन वाली.
बसलं बसलं बॅट्समॅन.
बॅट्समॅन बस सहा रन धावला, काय केलं बॅट्समॅन बसल नाही तर. बॅट्समॅन बघा.
नाही नाही बाबा, यांना एकवीरेला नेले हो बाबा तुम्ही बोल.
अरे सहा सहा रन धावलेला आणि टीम बेकार टीम आहे. सहा सहा रन धावणार मंडळी. काही अरे भाग अर्जुन भाग, अरे भाग, अरे भाग अर्जुन भाग, ते बघ. मंडळी अशा टीमाची परिस्थिती आहे. पुरी मजा. मंडळी आता आमची तिसरी मॅच आहे आणि आमची टीम पुन्हा एकदा सज्ज झालेली आहे. कुठं आपलं फिल्डर कुठे गेला अर्ध आत ना? सो आता आमची ओपनिंग जोडी गेलेली आहे. या मॅचला मी नाही ओपनिंग करत, या मॅचला विष्णू दादा पाठवले ओपनिंगला. आता बघूया. मंडळी तिसऱ्या मॅचला आम्हाला सेहेचाळीस रन आम्ही यांना मारलेला आहेत. बघू आता कसं काय ते. आता आम्ही जिंकायचा ट्राय करू. आम्ही तिसरा सामना पण जिंकलेलो आहोत. आम्ही तिन्ही सामना जिंकला. कपिल काय thank you thank you.
Best of luck.
आता मंडळी आमची पहिली टीम आहे सेमी फायनल मध्ये पोहोचलेली. हा विषय आहे का, आमची पहिली टीम सेमी फायनल मध्ये एंटर झाली कारण आम्ही तिन्ही मधल्या तिन्ही मॅच जिंकल्या. सो आता बघूया थोडा जल्लोष. हा अरे भाई
माल संपरायल.
जिंकलो म्हणून आता आम्हाला समोसे पण आलेले आहेत. आम्ही क्वालिफाय झालो म्हणून आम्हाला समोसे आले आहेत. सो आता भेटूया समोसा एन्जॉय करून. सो हे मंडळी, good morning, have a good day. हा दुसरा दिवस आहे. जसं की तुम्हाला बोललो मी, दोन दिवसाची आपली वडवली प्रीमियर लीग आहे. आजचा दुसरा दिवस आहे आणि मग डायरेक्ट निघतोय पटापट, कारण अकरा वाजलेत आणि आमची मॅच सुरू होते आणि ऑलमोस्ट टॉस उडवला आहे. तर पटापट जाऊया आणि भेटूया ग्राउंडवरती. चला. चारमधनं तीन मॅच आम्ही जिंकले आणि शेवटची मॅच आम्ही हारलेलो आहोत. हारजीत तर पाहिजेच ना, तेव्हा जरा आता आम्हाला फायनलला सेमीफायनलला जोश येईल. सो आता आम्ही एक मॅच हारलो, थोडा बुस्टिंग होईल आता. आणि आता आम्हाला मस्त ओनरने आमच्या आणले जेवायला. सो आता आमची टीम बसली जेवायला. सो आता भेटूया आपण पण जेवण करूनच. चला, थोडासा एक आमच्यात गडबड नाही म्हणते ना, तिन्ही टीम एक नंबरला म्हणजे राहिलेल्या आहेत पॉईंट टेबलमध्ये. तर काय करणार आता आपण?
या लीगमध्ये तीन संघ जे आहेत त्या तिन्ही संघांचे सारखे गुण आहेत, त्यामुळे आम्ही या ठिकाणी या तिन्ही संघातील कर्णधारांना धावण्याची संधी देत आहोत.
आणि
एकूण त्यांना चार धावा धावायच्या आहेत.
बाबा
यासाठी नियम असे आहेत की ज्या ठिकाणी जो फलंदाज आहे धावणार आहे त्याच ठिकाणी एंड होणार आहे. आणि आमचे चार कॅमेरे असणार आहेत, चार मोबाईल असणार आहेत, त्याच्यावरती पूर्ण तुम्हाला पाहायला भेटेल.
अवलंबून आहे. आणि आपल्या ब्लॉगमध्ये मी दाखवेल, म्हणजे इथून मंडळी धावायला चालू करतील.
सर्व संघ संघ संघाचे खेळाडू आणि कर्णधार यांनी रेडी राहायचे.
एक दोन तीन चार आणि तीन टीम इथं तीन बॅट्समॅन धावतील. आपला मी धावू का कॅप्टन?
तिन्ही संघातील जे कर्णधार आहेत ते या ठिकाणी धावणार आहेत.
आपला मी धावू का? मी धावू का?
रुद्राज इलेव्हन, त्यानंतर माही किंग आणि ताराबाई
मी धावल्या उद्या सकाळचे चार रन कंप्लीट होतील बोलतो.
हे आता धाव आता ही धावण्याची स्पर्धा लावले.
प्रतिष्ठान या संघातील
अं, रुद्रराजचा कॅप्टन तयार आहे, मी तयार आहे, पण विनायक सरांची गांगल झालेली आहे.
तीन कर्णधार आहेत. या तिन्ही संघातील कर्णधार या ठिकाणी धावणार आहेत.
वयानुसार काय करतील आता ते?
तो घाबरलेला आहे पहिलाच.
म्हणजे असा ठरला होता असा ठरला होता कॅप्टन कॅप्टन धावू, पण यांचा कॅप्टन घाबरले. कुठे गेलं कॅप्टनच?
हा, विनय यांचा ताराबाई प्रतिष्ठानचा कॅप्टन घाबरले.
गेले, गायबच झाला काही. ताराबाई घाबरले. नाही तर आम्ही कॅप्टन ओनर ओनर ठेवता का? ताराबाईचा कॅप्टन भेटले आपल्याला. मी काय बोलता sir, owner owner captain captain धावता का? आहे का तयारी? नाही, बोलून नाही होत, बोलून नाही होत. ओ मस्ती नाही, खरंच ते तयार आहेत दोन्ही. बघा म्हणजे काय बाबा, काय पण सांगता रे. राहुल दा तयार आहे आता, ये आमचा पण तयार आहे. सँडी असा पण आमचा सँडी धावणार आहे. बघ आता तो तयार आहे, तुम्ही मोकाट त्याला सांगता तयार नाही.
विनय सर तुझी
हा हो लावून करावं त्याने ना हो.
अरे गुलाल आमचाच आहे.
अरे गुलाल ना बघ, गुलाल आला विचारलीच नाही मी. ऐका तयारी.
नाही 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 आता घे.
ये भांगडी झाल्या, भांगडी झाल्या, बॅटिंगला भांगडी झाल्या या.
पाहिजे बॅट पण पर्सनल पाहिजे त्याची त्याची पर्सनल बॅट पाहिजे त्याची त्याची
हे आता
चला तिन्ही संघ
ही भांगड झाल्या
नाही, पर्सनल बॅट पाहिजे.
मंडळी. हे बघा तिन्ही, या तिन्ही कॅप्टन आमचा धावाला गेल्या तिन्ही टीमच.
रुद्राज इलेव्हनचे कर्णधार संदेश वाल्मिकी.
कमाल सँडी, ताराबाईचा पोटला दिसत, विनायक सरांचा काही पोटला दिसत, कसं काय जमल? असं तिन्ही कॅप्टन रेडी झालेत मंडळी.
पंच
इथे इथून इथं जायचं, तिथून तिथं, असं ती चार रन धावायचे आहेत.
कॉल कोण घेणार? पंच कॉल कोण घेते?
माईक मध्ये कॉल केला जाईल.
हा घ्या, चला ready.
Ready, on your mark, set, go.
Go बाबा बाबा.
आणि
कमॉन, चल सँडी, कमॉन. सही जा रहा है, सही जा रहा है, चल चल, मस्त मस्त. बाबा बाबा, परलं गोलांडा घातल्या. या! उ! उ! या! या, आमचा या! या, दंड दंड दंड. अजून डिसिजन पेंडिंग आहे मंडळी, डिसिजन पेंडिंग आहे. पण आता मला तरी वाटतं
तुम्ही घ्या, तुम्ही घ्या डिसिजन, तुम्ही घ्या डिसिजन.
कारण थांब, दिसत नाही. आमचा जिंकले. अरे या, जिंकले आपण, मी बघितले. चल या, हे काय अंपायर डिसिजन नाही रे, आम्ही जिंकल्या. ए जिंकल्या आपण, जिंकल्या जिंकल्या आपण, जिंकल्या.
बोललो ना.
बोललो म्हणजे पोटलं कसं जमते लावरा. ए बकासूर जिंकला. अरे शर्तीना बकासूर जिंकला. ए कलबाबा, बकासूर जिंकला आमचा. तुम्ही काय करता? म्हटलं असं सगळी मजा मस्ती, मजा मस्ती म्हणजे खरोखर खेळाचा पार्ट आहे. सो असा सगळं चालू होता आणि आता आमची टीम एक नंबरला गेलेली आहे ऍक्च्युली मध्ये या टुर्नामेंट मध्ये. मंडळी, आता जसं की तुम्हाला बोललो, आमची टीम सेमी फायनलला पोहोचलेली आहे आणि आता पहिली सेमी फायनलचा टॉस उडत आहे. उडवा आता टॉस का बॉस? टॉस जिंका आणि फिल्डिंग आहे आपली मस्त. Head is a call आणि it's head. आता आम्ही टॉस जिंकलेलो आहे आणि आता आम्ही लवकरच आमचा डिसिजन कळवतो. मंडळी, फायनली आम्ही सेमी फायनल बी जिंकलेलो आहोत.
काय तुमची गुड
लक नाही, जिंकवली मॅच, कमी लो स्कोरिंग मॅच आम्ही जिंकवले. बघ आमची टीम कशी सज्ज झाली फायनल साठी डबल. कसा काम ना आमच्या टीमचा, डेंजर आमची टीम आहे. आमचा ओनर बघ ना कसा आहे, भक्कम ओनर आहे ना. बघ कसं काम ना, जिंकली फायनलला. आता आमची टीम पोहोचलेली आहे मंडळी. येस, आता आम्ही फायनलला पोहोचल्या आम्ही डेंजर तुम्हाला. आणि हरली टीम पण तुम्हाला दाखवतो आम्ही सेमी फायनलला. या या आमची मॅच जिंकली मंडळी. तर बघ कसं आमचं फिल्डर नाचायला लागलं, एक पायावर नाचायला लागलं.
तुम्ही या आम्हाला फायनलला. यावी आम्हाला हरले ना, आम्ही मागून घेतात, तुम्हीच या. तुम्ही आम्हाला हरले ना, आ, तुम्ही झालं पाहिजे आणि हे झालं पाहिजे. पहिले सेमी फायनल तर झाले, आता दुसरी यांची आहे ना. आमची अशी इच्छा आहे का तुम्ही आम्हाला हरले ना, तुम्ही झालं पाहिजे फायनलला. तुम्हाला हरवता बाकी राहिले, बाकी सगळ्यांना आम्ही हरवून झाल्या, फक्त तुम्ही बाकी आहे. तर माझी अशी इच्छा आहे, ही जी टीम आहे ना, ही भगवे बादल, ही माही किंग, हीच आली पाहिजे. <laughs> इच्छा का? या या. मला हे दाखवतो मी, पारितोषिक दाखवतो. खूप सुंदर अशा ट्रॉफी आहेत, भव्य दिव्य अशा. तशाच इकडे श- आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे, तसेच मॅन ऑफ the मॅचच्या ट्रॉफ्या, तसेच सन्मान चिन्ह वगैरे, आणि तसंच मॅन ऑफ the series साठी सायकल सुद्धा आहे.
घोडा आहे, घोडा घोडा.
हा.
घोडा घोडा.
भारीवाली सायकल आहे.
लगेच ज्याला भेटेल त्याला ऑनलाईन सौदा लगेच तीन हजार रुपये लगेच कॅश आपल्याकडे.
अरे, दहा हजारची सायकल आहे.
तीन हजार इथे कॅश लगेच, ऑनलाईन नाही, एकदम रोकडा, रोकडा.
आणि
सुंदर असं पारितोषिक आलंय. सहा बॉल सहा सिक्स मारला आणि विजय विष्णू पाटील यांच्याकडून दहा हजार घेऊन जा.
बघा मंडळी, गिफ्ट पण बघा आमच्या व्हीपीएल ला कशात आणि आमच्या कॉमेंटेटर पण बघा कशात. कॉमेंट्री लय भारी करता.
सगी नाही तो.
माझं सगळं आहे अरेंजमेंट. तो आता बघूया, आता दुसरा सेमी फायनल चालू होतं. तो मंडळी, आता आमची फिल्डिंग झालेली आहे आणि आम्हाला जिंकण्यासाठी पाहिजे सव्वीस रन. चार ओव्हरीचाच केले कारण कालोख पड झालाय आणि फायनलच्या सामन्याने आमचे दोन एवन जोडी उतरलेले आहे. वन डाऊनला मी जाता. एक, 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 एक. आ! आ! मंडळी, आमचा धुवाधार बॅटिंग चालू आहे, असं वाटतं आम्ही जिंकू आता. हा, आम्ही जिंकू ना. फुल सपोर्ट आहे आम्हाला, पण दुसऱ्या टीमचा आम्हाला सपोर्ट आहे. चालेल. दर्शन भाऊ एकवीला गेला भंडारा आणायला टीमसाठी. पुन्हा एकदा टोला बघ, पुन्हा एकदा र वाचला. बरोबर बरोबर. <laughs> ना मंडळी, आम्हाला तर एक रनाची आवश्यक आहे ना. आमचं फिल्डर पुरं सज्ज झालं ना, धावत निघाला, धावत निघाला ना.
फुल सपोर्ट.
सपोर्ट महेश भाऊचा पण आपला फुल सपोर्ट आहे.
शेतकरी संघर्ष वाले पण आल्या.
सपोर्टला फुल सपोर्ट.
सपोर्टला आहे ना. भुसेला उचलला या माणसाला उचलणार आधी.
त्याला हजार रुपये. <laughs> तर चला मंडळी, एक रन पाहिजे आता.
देणार नाही आता.
आणि आणि आ थोडासा थांबावं लागेल, थोडासा थांबावं लागेल आमच्या टीमला.
हे संपून टाक.
त्याला नाही जमत, आवरा सिक्स मला जमत नाही बोलते त्याला. आणि एक रन पाहिजे आम्हाला जिंकण्यासाठी फायनल वडवली प्रीमियर लीग. आणि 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 पुन्हा थांबावं लागेल, पुन्हा थांबावं लागेल.
<laughs> तरी पण ठरवले का आपली एक्साइटमेंट वाढवायची. आता पुढची ओव्हर आली. आता रोशन भोईर यांना, रोशन दादाला आपला विनिंग शॉट खेळायला भेटेल. बघू आता पुढे. एक रनाची आवश्यकता आणि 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 पुन्हा थांबावं लागेल. विकेट पडला. एक रन होत नाही मंडळी आमच्या प्लेअर लोकांना. हे बघ, काही खरा नाही. हे आमचे फिल्डर सगळं उभं राहिला नाचायला इकडं, पण एक रन होई नाही. चार बॉल झाला मंडळी, एक रन होई नाही. आता एक रनाची आवश्यकता आणि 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 झालेला आहे. आ! चला, ही मंडळी आमची मंडळी निघली, जिंकली तर. आणि व्हीपीएल चे पुन्हा एकदा आम्हीच जिंकलेलो आहोत. या आमची टीम,
आम्हाला आता पुरी खुशी झालेली आहे मस्त.
हे बघा आमची टीम पक्की मजा आली आमच्या टीमला. अशा रीतीने आम्ही व्हीपीएल चा सीझन जिंकलेला आहे आणि आलेल्या टीमचे पण अभिनंदन. तुम्हाला पण ट्रॉफी भेटेल, टेन्शन घेऊ नका. पण शेवटी जिंकलो आम्हीच. जो जीता वही सिकंदर, जो जीता वही सिकंदर. यो ब्लॉगर आहे, यांच्या टीमचा काही फायदा नाही. या घरांच्या घराने यावरा पेटला यो. <laughs> हार्ड लक, हार्ड लक आणि thank you. आणि हार्ड लक तुम्हाला भेटल, भेटल ट्रॉफी भेटल. चला, अशा रीतीने पुन्हा एकदा जिंकलेलो आहे
समारंभ पार पाडणार आहोत.
ना मंडळी. या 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 ये, तू कुठे झाले? ए, चल चल, हारलेल्या घरी कुठे झाले इकडं? मोरया, मोरया, एकविरा माते की. त्याला तू जय बोल की एकवीसशे जाऊन आला ना. सो अशा रीतीने जसं मागच्या वर्षी व्हीपीएल आम्ही म्हणजे मी होतो त्या टीमने जिंकला, आता या वर्षी पण म्हणजे मी काहीतरी बात आहे. बेस्ट वर्सेस बेस्ट एक मॅच होती, तो फिफ्टी फिफ्टी. बघा ही टीम अर्धी गायब झाली, त्यावेळी जिंकलेली आहे. बेस्ट वर्सेस बेस्ट होती. म्हणजे सेकंड नंबरची, सेकंड नंबरचं जे पारितोषिक ज्यांनी पटकावलं आहे ती म्हणजे टीम ताराबाई प्रतिष्ठान मोरया. हुर्रे. ना मंडळी, मॅन ऑफ the series झाले अजय बेटा, ज्याला ही सायकल भेटत आता. आज अरे आज ती पाराल.
एकशे चोवीस धावा. त्याचबरोबर विश्वास भोईर यांच्या बरोबर पाचशे रुपयाचं पारितोषिक देखील आहे आपल्याला.
मंडळी, मॅन ऑफ the series झालेला आहे.
सेकंड batsman ज्याला म्हणतात असा अजय.
Man of the series.
पंचवीस वडवली प्रीमियर लीग या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावणारा संघ आहे रुद्रराज इलेव्हन आणि या संघाचे कर्णधार आहेत
ही बघा आमची टीम, आमच्या टीमने जिंकलेला आहे प्रथम पारितोषिक. ओ एकविरा माते की, आई गावदेवी माते की.
तो हे मंडळी, रात्र होतं त्याच्यामुळे जास्त काही शूट करता आलं नाही. जिंकल्यानंतर पण ती खुशी होती ना, ती एक नंबर होती. अंधार असल्यामुळे आयफोन ज्यांच्याकडे त्यांना माहिती आहे की आयफोनमध्ये थोडीशी क्लॅरिटी नाही आहे अंधारात, त्याच्यामुळे खूप पण खूप एन्जॉय केला जिंकल्यानंतर पण. आणि फायनली आमची टीम या बी पी एलला सुद्धा विनर झाले. मी मागच्या वर्षी धर्मवीर प्रतिष्ठानमध्ये होतो तेव्हाही टीम जिंकली होती आणि या वर्षी मी रुद्राज इलेव्हनमध्ये गेलो, तीही टीम जिंकली. म्हणजे काहीतरी आहे <laughs> लक फॅक्टर माझ्याबरोबर. एनिवेज, पण ती मेहनत पण असेल, लक तर मॅटर करतं पण त्याच्या मागची मेहनत पण असेल. आमच्या सर्व प्लेयर्सने खूप मेहनत केले आणि खूप एन्जॉय केला आम्ही या व्ही पी एल टुर्नामेंट आणि खूप सुंदर अशी रित्या व्ही पी एल आमचे टुर्नामेंट वडवली प्रीमियर लीग सुंदररित्या पार पडले दोन हजार पंचवीसची आणि अशीच पुढच्या वर्षी पण पार पडले अशी अपेक्षा आहे. आता भेटूया आपण पुढच्या वर्षीच्या व्ही पी एल ब्लॉगमध्ये पण. त्याच्यानंतर आपले उद्या परवा पण ब्लॉग येतील, पण क्रिकेट प्रेमींसाठी जे व्ही पी एल असेल ते तर पुढच्या वर्षी आणि या वर्षी जिंकून खूप भारी वाटलं. आणि I hope तुम्हाला पण हे बघून पूर्ण दोन दिवसाचं खूप आवडलं असेल. आवडलं असेल एनी रिझन लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठेतरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.